Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
मांडवीच्या नाल्यात आढळला तरुणाचा मृतदेह, घात की अपघात, परिसरात जोरदार चर्चा. किनवट तालुक्यातील मांडवी लगत असलेल्या नाल्यात एक चौतीस वर्षीय तरुणाचा मृतदेह आढळल्याने एकच खळबळ उडाली आहे. सदर घटना दिनांक तेवीस ऑगस्ट रोजी तीन वाजता उघडकीस आली. घात की अपघात, परिसरात चर्चा होत आहेत. असलेल्या मांडवी नजीक नाल्यावर धरणाच्या सांडव्याच्या पाण्यात बेवारस व्यक्तीचा मृतदेह असल्याची माहिती मिळताच मांडवी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक Gangadhar Gaikwad, police head constable Aswale, Jankar, Kanake, Thakare यांनी तात्काळ घटनास्थळी जाऊन पाहणी केली असता त्या ठिकाणी एका व्यक्तीचा मृतदेह पाण्यात आढळून आलाय. मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी मांडवी येथील ग्रामीण रुग्णालयात नेण्यात आले. मयताचे नाव संभान्ना सत्यांना जक्कुला, वय चौतीस वर्ष, व्यवसाय मजुरी, राहणार जमदापूर, तालुका जिल्हा आदिलाबाद, तेलंगणा येथील असल्याची माहिती पोलिसांनी दिली. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक करीत आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी भारत राठोड, किनवट, नांदेड.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.